36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण देशामध्ये वाढलेली बेरोजगारी पाहता अनेक नागरिकांच्या हाताला काम नाहीये. महागाईनं सर्वसामान्यांचं जगणं कठीण झालंय. जगावं तरी कसं असा प्रश्न नागरिकांना पडलाय. यातच महावितरण कंपनीनं गोरगरीब कष्टकरी नागरिकांच्या घरी सक्तीने स्मार्ट मीटर लावलाय. अनेक गोरगरिबांच्या घरी कोणी नसताना महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या आदेशानं मीटर लावण्यात आले. या अधिकाऱ्यांना आमच्या प्रतिनिधींनी विचारलं असता महाराष्ट्र शासनाचे स्मार्ट मीटर लावण्याचे आदेश का? आमच्याकडे शासनाचा कोणताही आदेश नाही, आम्ही मनमानी करून मीटर लावत आहोत असं दर्यापूरचे उपविभागीय अभियंता काटोल यांनी बोलताना सांगितलंय. महावितरण कंपनीनं हुकुमशाही पद्धतीने नागरिकांना धाक दाखवून मीटर फॉल्टी असल्याचं सांगून त्यांच्या घरी मीटर बसवण्यात आलंय. हे ग्राहक संरक्षण कायद्याच्या विरोधात असून महावितरण कंपनी मनमानी करते. ही ग्राहकांची लूट थांबवण्यासाठी माजी उपसभापती महेश खारोडे यांनी ग्राहकांवर होणारे अन्याय थांबवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. स्मार्ट मीटर लावणे थांबावे, नाहीतर आम्ही महावितरण कंपनीवर जनयाचिका दाखल करू आणि दर्यापूर उपविभागीय अभियंता यांनी लावलेले स्मार्ट मीटरचे कुठलेही आदेश नसताना हे मीटर तात्काळ काढण्यात यावे असं ठणकावून सांगितलंय. अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे आणि दर्यापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार गजानन लोटे यांचे दर्यापूर विधानसभा क्षेत्र असून याच मतदारसंघामध्ये सर्वात जास्त स्मार्ट मीटर लावलं आहे. दर्यापूर मतदारसंघाच्या गोरगरीब कष्टकरी नागरिकांची पिळवणूक होत असल्याचं उपसभापती महेश खारोडे यांनी सांगितलंय. आमदार गजानन लवटे यांनी दर्यापूर महावितरण कंपनीशी संवाद साधला असता माझ्या मतदारसंघात गोरगरीब नागरिकांना त्रास होणार नाही याची दखल घ्यावी असं उपविभागीय अभियंता यांनी सांगितलंय. झालेले स्मार्ट मीटर महावितरण कंपनी काढणार का आणि आमदार खासदार गोरगरीब कष्टकरी नागरिकांना न्याय देतील का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
भाऊ, आपल्या मतदारसंघामध्ये जे प्रिपेड मीटर आहे, जे स्मार्ट मीटर, हे मीटर जवळपास 8 ते 10 हजार लावलेले आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना हे मीटर यांनी लावलेले आहे. आज रोजी त्या मीटरचं बिल एवढ्या प्रमाणात येत आहे की ते नागरिकांची अवस्था नाही आहे भरण्याची. यावर आपण काय सांगाल?
बरोबर आहे, पण ते काय झालं, काही काही नागरिकांना त्या स्मार्ट मीटरविषयी काही माहितीच नव्हती. त्यांना असं वाटत होतं की नवीन मीटर येते बाबा, आपलं जुनं मीटर जाते. त्यांना म्हणजे त्याबद्दल काही माहिती नव्हती. पण आता त्यांना जे बिल येऊन राहिलं, ते ज्यांना 1000 रुपये बिल पाहिजे होतं त्यांना 5-5 हजार रुपये बिल येऊन राहिलं. माझ्यापर्यंत बरेचसे गरीब लोक आले आहे. गरीब लोकांची म्हणजे खाण्याची सोय नाही आहे, त्यांची मजुरीची सोय नाही आहे, त्यांना सकाळ ते संध्याकाळ मोलमजुरी करून त्याचा उदरनिर्वाह करावा लागते. अशा लोकांना अगर 5,000 रुपये बिल, 4,000 रुपये बिल आलं तो भरीन कुठून? मी आताच पर्याप्त साहेबांसोबत आताच मी बोललो, पर्याय साहेबांनी मला सांगितलं, त्यांनी काटोळे साहेबांसोबत मी चर्चा केली, आता फोनवर त्यांच्यासोबत बोललो की बाबा तुम्ही सक्ती करू नका, ज्यांच्या मीटरमध्ये काही मिस्टेक असेल किंवा ते गडबड असेल किंवा त्यांचा मीटर काही नादुरुस्त असेल, त्या मीटरला तुम्ही बदलवलं तर चालेल.
नाही भाऊ, ॲक्च्युली हे मीटरच आज रोजी 12,000 रुपये किमतीचं मीटर आहे आणि ते 800 रुपयाचं मीटर, आधी जे मीटर होते 800 रुपयाचे होते आणि हे मीटर 12,000चे आहे. हे 800 रुपयाचं मीटर जर समजा व्यवस्थित असेल तर 12,000चं मीटर लावण्याची काय गरज?
काही गरजच नाही. मी स्वतः या मतदारसंघाचा आमदार म्हणून सांगतो, जर त्यांचा 800 रुपयाचा 1000 रुपयाचा मीटर जर व्यवस्थित असेल तर आपल्याला 8,000 रुपयाचं मीटर लावायची काही गरजच नाही. आणि मी याच्या विरोधात आहे. ज्या ज्या ठिकाणी असे जर कारवाई होईल तर त्या ठिकाणी शिवसेनेचं मोठं आंदोलन होईल. त्या इलेक्ट्रिक बोर्डाला मग त्याचा जबाब त्या इलेक्ट्रिक बोर्डाला द्यायला लागेल आणि इलेक्ट्रिक बोर्डाला मग ते मग आम्ही काय करू, आमच्या शिवसेना स्टाईलनं मग आम्ही ते त्यांचं ते बघून घेतील.
ओके भाऊ, आपल्याकडून हजारो नागरिकांची अपेक्षा आहे की त्यांना न्याय भेटला पाहिजे.
न्याय देण्याचं कामच आहे, कारण या मतदारसंघातील संख्या या संघातल्या जनतेनं माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे, जे माझ्यावर त्यांनी जो विश्वास दर्शवला आहे त्याचं मी त्यांना तडा जाऊ देणार नाही. ते लोक माझ्यासोबत आहे. ते अगर बोलले मला आणि त्यांना जर मी ते माझ्या ऑफिसवर मी जमवलं तर मी मोर्चाही न्यायला तयार राहीन. पण आता तुमच्या समोरच मी फोन केला होता, आठवले साहेबांनी मला फोनच्या चर्चेमध्ये असं बोलले की साहेब मी ते थांबवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यांनाही काही वरून आदेश नाही आहे. ज्यांचं मीटर मी बोललो ना त्यांना, मीटरमध्ये काही मिस्टेक असेल तर तुम्ही ते कारवाई करा, पण अन्यथा ते कारवाई तुम्ही रोखा. आणि त्यांनी मला शब्द दिला की ते मी थांबवतो.
हा साहेब.
विक्रम रामचंद्र काटोले, उपकार्यकारी अभियंता.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या स्मार्ट मीटर लावू नये यासाठी मोहीम चालू आहे आणि निवेदनसुद्धा देण्यात चालू आहे. परंतु आपल्याला GR नसताना हे लावण्याचा प्रयत्न चालू आहे. काय सांगसाल?
GR हे वरिष्ठ कार्यालयातून तुम्हाला भेटेल. जे कोणते GR आहे, जे काही तुम्हाला ज्या काही अडचणी आहे ते तुम्ही आमच्या कार्यालयात सादर करा अर्ज, त्याच्यावर आम्ही जे काही कार्यवाही करायची आहे नियमानुसार कार्यवाही करू.
तालुका कार्यालयामध्ये GR नाही आहे का?
इथे उपलब्ध नाही आहे सध्या.
का बरं?
नाही साहेब, महाराष्ट्र शासनाचे असे आदेश आहेत काय की स्मार्ट मीटर हे लावण्यात यावं म्हणून?
स्मार्ट मीटर नाही, ते TOD metre आहे.
तेच मीटर आम्ही स्मार्ट मीटरच म्हणतो.
नाही, आम्ही स्मार्ट मीटर म्हणतो, तुम्ही तुमच्या भाषेत म्हणत असाल ते बरोबर आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे.
आणि साहेब, सर्वात जास्त हे गोरगरीब लोकांनाच लावण्यात आलेले आहे मीटर.
सगळ्यांना लावायची प्रक्रिया सुरू आहे.
आणि काही लोकांच्या घरी आज रोजी
असं गोरगरीब किंवा असं काही पाहून कोणी मीटर लावत नाही.
आणि ज्या लोकांनी विरोध केला, ज्या लोकांनी या मीटरला विरोध केला त्यांच्या घरी का लावले नाहीत मीटर?
जिथे मीटर लावायचं काम सुरू आहे तिथे आहे. विरोधाचा प्रश्नच नाही ना याच्यात. जिथे लावायचे ते लावायचे.
ज्यांनी साहेब विरोध केला त्यांच्या घरीच मीटर नाही लावण्यात आले.
ठीक आहे, ज्यांचा विरोध आहे त्यांचा अर्ज देऊन द्या, मग बघू काय आहे.
ज्यांच्या घरी कोणी नसताना असे असे
ज्यांचा तुम्ही विरोध आहे त्यांचा तुम्ही अर्ज द्या, त्याच्यावर आम्ही कार्यवाही करतो. ठीक आहे.
त्याच्यावर कारवाई करणार.
अरे बाबा, त्या अर्जावर तर काही ना काही कार्यवाही करावं लागेल ना. वरती वरिष्ठ कार्यालयात पाठवू, त्यांच्याकडून काय जे काही उत्तर भेटेल त्या हिशोबाने घेऊ.
आणि साहेब, आपण सांगू शकाल हे मीटर किती रुपयाचं आहे?
नाही, मला नाही माहिती याचं.
आपल्याला माहीत नाही
आणि दर्यापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मीटर तुम्ही लावलेले आहेत, तुम्हाला टार्गेट आहे का?
असं.
सगळ्यांचे बदलवायचे आदेश,
हा
सगळ्यांचे मीटर बदलवायचे आदेश आहे,
आदेश आहे, आदेशपत्र आहे का तुमच्याकडे?
आदेशपत्र नाही.
नाही आहे, मग तरी पण लावतात.
गावकऱ्यांना एक विनंती करतो की तुमच्या ग्रामपंचायतला याच्यावर आमसभा घ्यायला लावजा आणि आमसभेत सरळ सरळ आमच्या गावात प्रीपेड मीटर नको, आम्हाला जुने स्मार्ट मीटर 800 रुपयाचेच देण्यात यावे, 12,000 रुपये भरण्याची आमची पात्रता नाही. आणि व्यवस्थित काम करत असताना का बदलून राहिले? त्याच्याऐवजी तुम्ही वायरावर जे वायर उघड्या आहेत त्या झाका, कारण की वायर उघड्यामुळे कित्येक ॲक्सिडेंट झाले, कित्येक शेतकरी शेतात वायरला धक्का लागल्यामुळे मेले. इलेक्ट्रिक पोल बदला, डीप्या आधुनिकतेकडे चालल्या आहेत, डीपीत ऑइल नाही, डीपी जळली तर यांना अर्ज विनंती केल्यावर 8-8 दिवस हे येत नाहीत. हे काम सोडून तुम्ही हे जे ऑफिस आहे, जे गोरगरिबाचे पोरं लागले, हे याच्यानंतर हे ऑफिस बंद होणार आहे. याचीसुद्धा BSNL सारखी हालत होणार आहे. BSNL म्हणजे सर्वात जास्त चांगली कंपनी होती, प्रत्येक खेड्यात त्याचं टावर होतं, परंतु आज ती BSNL company सर्व जिओनं विकत घेतली आणि ती कंपनी बंद केली. तसंच हे सुद्धा एक दिवस ऑफिस बंद होईल. त्याच्यामुळे याच्यावर सर्वांनी, सर्व नेत्यांनी आत्मचिंतन करून या गोरगरीब जे प्रकाशात येऊन शासनात येऊन राहिले, जे प्रगती करून राहिले, यांच्याकडे लक्ष द्यावे. आणि
गेल्या काही महिन्याच्या आधी या MSCBनं एक धडक मोहीम राबवलेली होती आणि संपूर्ण गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये यांनी स्मार्ट मीटर हे जे प्रीपेड मीटर आहे, हे प्रीपेड मीटर गोरगरिबांना त्यांनी त्यांच्या घरी हे जबरदस्तीनं लावलेले आहेत आणि जे काही ग्राहक घरी नसताना त्यांच्या घरी यांनी यांच्या मनमानीनं हे मीटर लावलेले आहेत. आज हजारो नागरिक या मीटरपासून त्रस्त आहेत. या नागरिकांना गेल्या काही महिन्याच्या आधी जे बिल येत होतं ते 500, 600, हजारापर्यंत त्यांना बिल येत होतं. आज त्याच नागरिकांना 5,000, 6,000 ते 10,000पर्यंत काही नागरिकांना असं बिल आलेलं आहे आणि त्यांची रिसर तक्रार घेऊन ती या MSCBकडे आले होते, परंतु त्यांनी त्यांचं कुठलंही म्हणणं या अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलेलं नाही. आणि संबंधित उपयोगी अभियंता दर्यापूर यांना आम्ही प्रीपेड स्मार्ट मीटरचे आदेश मागितले असता यांच्याकडे कुठलाही आदेश नाही आहे. आणि विचारलं आम्ही की बा तुम्ही हे मीटर कोणाच्या आदेशाने लावले, यांच्याकडे आदेश नसताना आम्ही म्हणजे की आमच्याच मनाने हे मीटर लावलेले आहे. आणि काढण्याचं जर आम्ही यांना विचारलं तर काढण्याचं यांच्याकडे कुठलंच प्रोसेस नाही आहे. हे जे उपविभाग जे दर्यापूर आहे, खुद या ऑफिसमध्ये सुद्धा ते प्रीपेड मीटर नाही आहे, साधंच मीटर यांच्या ऑफिसमध्ये आहे. परंतु हे गोरगरीब लोकांची पिळवणूक करत आहेत, छळ करत आहेत आणि त्यांना या गोरगरीब लोकांना, या नागरिकांना न्याय देईल कोण असा प्रश्न आज इथं निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्र्यांचे सक्त आदेश होते की हे प्रीपेड मीटर जे आहे हे स्मार्ट मीटर आहेत, हे सर्वसामान्य नागरिकांना लागणार नाही, तरी पण यांनी सर्वसामान्य नागरिकांनी गोरगरीब लोकांपासूनच सुरुवात केली ते मीटर लावण्याची. ज्या लोकांनी या स्मार्ट मीटरला विरोध केला होता त्यांना हे मीटर त्यांनी लावलं नाही, परंतु गोरगरीब लोकांनाच त्यांनी हे मीटर लावलेलं आहे. तर असं ह्या उपसभापती जे महेश खारोडे होते त्यांनी हा एक पवित्रा उचललेला आहे. सदरीचं निवेदन दिलेलं आहे की हे मीटर ताबडतोब काढण्यात यावे. आपल्याकडे कुठलाही आदेश नसताना हुकुमशाही पद्धतीने तुम्ही हे मीटर लावलेले आहेत, अनलिगल मीटर लावलेले आहेत, ते मीटर काढण्यात यावे आणि जे साधे मीटर आहेत तेच या ग्राहकांना देण्यात यावे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.